मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं या आजच्या व्हिडिओमध्ये. गेले काही बरेच दिवस आपले काही मित्रमंडळींचं बोलणं असं आहे की आपल्या इथे एक उत्तम प्रकारची पाणीपुरी शेवपुरी ते मिळते, तर त्यासाठी मी आलो आहे विरार ईस्टमधील चंदनसार या ठिकाणी. तर आपण चला जाऊया त्या पाणीपुरीच्या स्टॉलवरती, कशा प्रकारे ती पाणीपुरी मिळते किंवा शेवपुरी मिळते तिचा आपण आस्वाद घेऊया. आणि त्याबरोबर तर मंडळी मगाशी बोलल्याप्रमाणे मी आता आलो आहे तुम्हाला दिसेल मा जीवदानी पाणीपुरी सेंटर या इथे त्या पाणीपुरी खायसाठी. तर माझ्याबरोबर तुम्ही पण या पाणीपुरी खायला. बघा मंडळी कशा प्रकारे गर्दी आहे, अशी गर्दी रोज इथे असते. म्हणजे तुम्ही यावर विचार करा की यांची पाणीपुरी आणि शेवपुरी किती फेमस आणि किती चविष्ट आहे ते भरपूर अशी गर्दी. मंडळी आपल्याला इथे चंदन सरला आपला एक सबस्क्रायबर एक मुलगा भेटलेला आहे, दोन मुलं भेटलेले आहेत. तर त्यांचं आपण नाव विचारू. तुझं नाव काय तुझं? तुझं नाव काय?
नितेश प्रकाश लगा भैया.
तुझं नाव काय?
पूरा नाम
भाऊ नमस्कार, आपलं नाव कसं?
नीरज शाह आहे.
नीरज शाह. किती वर्ष झाले तुम्ही आता व्यवसाय करताय?
10 वर्ष झाले.
वर्ष.
10.
तर इथे तुमच्या इथे कोणते कोणते पदार्थ जास्त लोकांना आवडतात?
पाणीपुरी आहे, रगडापुरी, शेवपुरी.
हो का? तर मंडळी बघू शकता कशा प्रकारे लोकांची गर्दी इथे असते. ती अशी गर्दी तर रोज असते. खूप फेमस आहे विरार ईस्टमधील चंदनसार या एरियामधील हे पाणीपुरीचं शॉप आहे छोटंसं, पण इथे लोकांची गर्दी खूप असते, कारण इथे जो दिले जाणारे पदार्थ आहेत शेवपुरी पाणीपुरी हे लोकांना खूप आवडतात आणि लोक रोज आवडीने खातात. छोटे तुम क्या खा रहे हो?
पानीपुरी.
पानीपुरी. ये तुमको टेस्ट कैसा लगा?
बहुत अच्छा.
बच्चा आप रोज खाते हो यहाँ पे क्या कभी कभार आते हो?
कभी काला.
कभी कभार आते. ठीक आहे. तर मंडळी बघा हे शेवपुरी करतात आहेत, कशा प्रकारे करतात तुम्हाला दाखवतो.
त्याच्यामध्ये हे रगडा टाकायला लावला आहे.
हां, तो मोठ्याने
हे रगडा टाकायला, रगडा आहे हे.
रगडा आहे. हां,
हा, हे चाट मसाला आहे.
चाट मसाला टाकला आहे,
हो, आणि तिखट चटणी आहे आपली.
तिखट चटणी आहे याच्यामध्ये,
त्याच्यामध्ये अद्रक आहे, लसूण आहे.
अद्रक लसूणची लाल चटणी आहे.
हा, आणि ही लाल चटणी ही आहे, अद्रक आणि लसूण आहे.
हां,
आणि यावरती कांदा टाकायला लावला आहे.
तो कांदा, हो,
हो, नंतर याच्या कांद्यानंतर हे गोड चटणी टाकायला लावला आहे, खजूर आणि गूळ आहे.
गोड चटणी असते त्यांनी टाकलेली आहे.
हा, वरती शेव टाकायला लावला आहे.
ही शेव आहे बारीक थोडी चवीसाठी,
हा, बारीक शेव आहे चवसाठी. आणि वरती हे डाळ टाकायला लावला आहे.
ही चणे डाळ तिखट शेंगा टाकला वरती.
हा, आणि नंतर शेंगदाणा डाळ टाका, शेंगदाणे. हा, ही पार्सल द्यायला लावला आहे.
आणि आता ही जी शेवपुरी आहे ते पार्सल करतात कस्टमरची आहे.
हा, हे पार्सल चालू आहे. हा, आता शेवपुरी दुसरी एक बनणार, ती चपटी पुरीमध्ये बनणार. ही पार्सल झाली, पुरी झाली, पुरीचा बटाटा टाकलाय.
हा, म्हणजे पुरीवर तुम्ही बटर टाकला, चाट मसाला तुम्ही वेगळे टाकला त्याच्यावरती.
आता ही चाट मसाला आहे. हा, नंतर परत ही लसूण चटणी याच्यावरती. नंतर ही आपली ही कांद्याची,
हा,
नंतर परत गोड चटणी खजूरची आपली.
ही खजुरी चटणी गोड नाही,
हा, ही खजूर चटणी आहे आपली. परत शेव आला याच्यावरती.
शेव आले याच्यावर,
हा, नंतर ही दाल, नंतर ही शेंगदाणे.
डाळ, शेंगदाणे.
हो, ही शेवपुरी रेडी.
धन्यवाद. हे बघा, याच्यामध्ये पूर्णपणे वरती हे शेंगदाणे आहेत, ही बारीक शेव आहे पूर्णपणे. आपण त्यांची शेवपुरी टेस्ट करूया. मी चमचा वापरत नाही आहे, पूर्णपणे यांची शेवपुरी अशा प्रकारे खातो. शेवपुरी टेस्ट खूप चांगली आहे, जी लोक बोलतात त्याप्रमाणे खूप चांगली आहे. हे बोलल्याप्रमाणे यांचे पदार्थ खूप रुचकर आणि चविष्ट आहेत, पण तुम्हाला यांची चव येण्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. तर त्यासाठी तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि डिस्प्लेवरती यांचा ॲड्रेस टाकतो, ते नक्की तुम्ही या आणि यांचे पदार्थ तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील.
बेस्ट पाणीपुरी यांच्याकडेच भेटते.
तुम्ही काय खाताय? पाणीपुरी खाताय का?
पाणीपुरी
तुम्हाला कशी आवडली, कशी वाटली पाणीपुरी?
एक नंबर.
तुम्ही रोज खाता का इथे?
हो
हा मग
हो हो.
काका डेलीचे कस्टमर ना मी.
हो, तुम्ही लेडीज कस्टमर माझे.
म्हणजे तुम्ही याच्यावर विचार करा की यांची डेलीचे कस्टमर किती. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला ही गर्दी दिसते पाठीमागे, अशी ही गर्दी इथे रोज असते, कारण यांचे जे पदार्थ आहेत म्हणजे पाणीपुरी आणि शेवपुरी उत्तम प्रकारे असते, त्या चव खूप छान असते, त्याच्यामुळे अशी कायम गर्दी असते. रविवार असो, सोमवार असो की कोणत्याही प्रकारचा वार असो, इथे अशी कायम गर्दी असते. तुम्ही पाठीमागे तुम्हाला दिसत असेल अशी गर्दी किती आहे बघा. आणि तुम्हाला मी याचं लोकेशन दाखवतो. तुम्हाला माझ्या पाठीमागे हा रोड असतो, हा रोड विरार स्टेशनकडून येतो आणि ह्या पाठच्या साईडला इथे चंदनसार बस स्टॉप पण आहे आणि जो ह्या साईडला जो हा रोड गेला हा विरार स्टेशन, हा रोड तुमचा हायवेला गेलेला आहे. हा यांचा तसं बघायला गेलं तर छोटासा व्यवसाय आहे, पण या व्यवसायात त्यांनी खूप लोकांची मनं जिंकलेत, लोकांना योग्य ती चव देऊन.
मंडळी बघा, एक छोटीशी चिमुकली आहे, ती पाणीपुरीचा आनंद घेते. बघा कशा प्रकारे ती तर लाजते, पण पाणीपुरी बघा पूर्ण एकदम मनापासून खाते. बघा मंडळी, गर्दी कशी वाढत चालली आहे. आता ही अशी गर्दी जोपर्यंत पब्लिक येत आहे तोपर्यंत असं त्यांचं चालू असेल आणि ही गर्दी अशीच वाढत वाढत जाणार आहे. चालू करा. ठीक आहे, धन्यवाद. तर मंडळी, मी हा व्हिडिओ आता इथेच थांबवतोय. तर मी आणि आर्यननी इथल्या पाणीपुरीचा आनंद घेतला, तर तुम्ही पण नक्की ह्या पाणीपुरी सेंटरला भेट द्या. इथले पाणीपुरी आणि शेवपुरी तुम्हाला नक्की आवडेल. तर अशाच आणखी नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू, तोपर्यंत टाटा.